माहिती पाहिजे अशा काही गोष्टी आपल्याला हे माहिती आहे का? T B M, tunnel boring machine. T B M म्हणजे नेमकं काय? तर टनेल बोरिंग मशीन ही एक विशिष्ट टेक्नॉलॉजी आणि मेकॅनिझम आहे, मशीन आहे, जी जमिनीखाली बोगदे किंवा टनेल तयार करण्याचं काम करतं. मग मेट्रो असेल, रेल्वे असेल, रस्ते असेल, जलवाहिन्या असतील इत्यादी बोगदे तयार करण्यासाठी किंवा टनेल तयार करण्यासाठी आपण TBM हे वापरतो. मग TBM हे काम नेमकं कसं करतं? तर याच्यामध्ये फ्रंटला एक कटिंग हेड असतं आणि या कटिंग डिस्क असतात त्याच्यामध्ये, ज्या फिरून माती आणि खडक यांना तुकड्यांमध्ये पार्ट करतात किंवा डिवाइड करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल मऊ मातीसाठी आपण E P B T B M, तर स्लरी TBM ही ज्याला म्हणतो मऊ मातीसाठी यूज केली जाते आणि E P B T B M ही जी आहे हे रॉकसाठी यूज केली जाते. आता याच्यामध्ये सगळ्यात दुसरा महत्त्वाचा पार्ट तो म्हणजे स्क्रू कन्व्हेअर आणि बेल्ट सिस्टीम. जी काही माती मलबा त्याच्यामध्ये तयार होतो तो कटिंग करताना तो बाहेर काढण्याचं काम हे पर्टिक्युलर कन्व्हेअर बेल्ट करत असतात. तिसरा महत्त्वाचा पार्ट तो म्हणजे सेगमेंट इन्स्टॉलेशन. आता एकदा ते पर्टिक्युलर बोरिंग झालं की त्याच्यामध्ये साईडला वॉल तयार करणे, त्या बोगद्यामध्ये T B M precast concrete settlement तयार करतं किंवा सेगमेंट तयार करतं, जे भिंतीसारखं काम करतं, वॉलसारखं काम करतं. हायड्रोलिक जॅक काय करतो, त्या पर्टिक्युलर मेकॅनिझमला हा पुढे सरकवत असतो, जेणेकरून मालबा जो आहे मागे जातो आणि ड्रिलिंग हे होत असतं. डेफिनेटली याच्यामुळे काही मीटरनी तो जो TBM मशीन आहे ती समोर गेल्या जाते. याच्यामध्ये पाचवा महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे सपोर्ट सिस्टीम. डेफिनेटली सेक्युरिटीच्या पर्पजनी TBM जे आहे त्याच्यामध्ये ऑपरेटर केबिन असणार आहे, इलेक्ट्रिक आणि हायड्रॉलिक सिस्टीम्स असणार आहे आणि त्याचं मॉनिटरिंग असणार आहे स्पेसिफिकली एका मॉनिटरवरती. त्याच्यामधले सेन्सर, त्याच्यामधले जीपीएस सिस्टीम एक्झॅक्ट डिरेक्शननी ड्रिलिंग चाललंय की नाही आणि डेप्थ किती झालेली आहे हे आपल्याला मोजता येतं. आता TBM जर प्रकार बघायचे झाले तर बेसिकली स्लरी TBM हा मऊ आणि जास्त पाण्याच्या जमिनीसाठी वापरला जातो. Earth pressure balance E P B T B M जी चिकट माती किंवा वाळूयुक्त जमीन आहे तिथे वापरला जातो. हार्ड रॉक TBM हा कठीण रॉक किंवा ज्याला आपण खडक म्हणतो हा फोडण्यासाठी होतो आणि ओपन शील्ड TBM हा लो प्रेशर जमिनीसाठी वापरला जातो. अशाच प्रकारची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.